नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी. मित्रांनो, ज्या लोकांचं महाराष्ट्र बँकेमध्ये खातं आहे किंवा अकाउंट आहे अशा लोकांसाठी आता एक विशेष बातमी आहे. तुमचं जर महाराष्ट्र बँकेमध्ये खातं असेल आणि ते किंवा का सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीत वापरलं गेलं नसेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. रिझर्व बँकेच्या धोरणानुसार सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीत वापरलं न गेलेलं अकाउंट किंवा खातं हे बंद करून त्याच्यातील रक्कम रिझर्व बँकेकडे ट्रान्सफर केली जाणार आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्र बँकेच्या वतीनं तुम्हाला आव्हान करण्यात आलेलं आहे की ज्या खातेदारांनी आपलं अकाउंट किंवा खातं सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी वापरलं नाही त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र बँकेत येऊन आपली केवायसी करायची आणि त्याचबरोबर या अकाउंटचा वापर देखील करायचा आहे. एक दोन ट्रान्झॅक्शन तुम्ही त्याच्यावर करायचे, अन्यथा तुमचं हे खातं बंद पडलं जाऊ शकतं. बऱ्याच लोकांनी महाराष्ट्र बँकेमध्ये विविध योजनांसाठी अकाउंट उघडलेले आहेत, मात्र अनेक दिवसापासून ती वापरली गेलेली नाहीत. त्यामुळे अशी जी तुमची खाती आहेत ती बंद पडू शकतात आणि ते खाते जर तुम्हाला सुरू ठेवायचं असेल, ते बंद पडू द्यायचं नसेल, त्याच्यातली रक्कम तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं केवायसी करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही बँकेमध्ये आधार कार्डची झेरॉक्स नेऊन द्यायची, पॅन कार्ड असेल तरी चालेल. ज्या गोष्टी के वाय सीसाठी वापरल्या जातात त्याच्यातील कोणतीही एक गोष्ट तुम्ही महाराष्ट्र बँकेत नेऊन द्यायची आणि तुमचं जे खातं आहे ते चालू करायचे. जे महाराष्ट्र बँकेचे nira शाखेचे अधिकारी रोहित चव्हाण यांनी या संदर्भात आपल्याला आवाहन केले.
जसं की आता आपल्याला माहितीच आहे की आत्ता सरकार वेगवेगळ्या योजना काढत आहे, तर त्या योजनांचा लाभ सरकार जे आहे ते आधार कार्डनुसार, म्हणजे ज्यांच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहेत त्यानुसारच ते योजनांचा लाभ घेऊ शकतात. पण आता बऱ्यापैकी खाती जी आहेत आपल्या महाराष्ट्र बँकमधले nira शाखेतील, तर ते खाती जी आहेत की लोकांनी वापरलेली नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या बँक बँकेमध्ये खातं ओपन केले तर हे खातं वापरत नाहीत, पण इथं काय की आधार त्यांचं जुनं लिंक आहे, पण मग त्यांना ते खातं इनऑपरेटिव्ह असल्यामुळे ते आधार लिंक असून पण फायदा मिळत नाही त्यांना. आता बऱ्यापैकी लोकांचे काय झाले आहेत की आज जे निराधार क असतील, निराधार निधी असेल किंवा लाडक्या बहिणी योजना असेल किंवा गव्हर्नमेंटचे जे काही सबसिडीच्या योजना असतील, कोणते लोन घेतलं असेल त्याची सबसिडी येणार असेल किंवा लहान मुलांचे स्कॉलरशिपचं असेल, तर त्यासाठी ते अकाउंट ॲक्टिव्ह असेल तरच त्या योजनांचा ते लाभ घेऊ शकतात. म्हणून आता आपल्या बँकेतर्फे एक बँकेने एक स्कीम काढलेली आहे की आता ह्या पिरियडमध्ये जेवढे जास्तीत जास्त खाते इनऑपरेटिव्ह आहेत ते आपल्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी बँकेतर्फे सर्व लोकांना असे आवाहन करतो की आपण ज्यांनी सहा महिन्याच्या वरती आपल्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन एकही ट्रान्झॅक्शन केलेलं नाही त्यांनी स्वतः आपले आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, नसेल तर फक्त आधार कार्डची एक झेरॉक्सची कॉपी आणि एक फोटो घेऊन बँकेमध्ये ती कोणत्याही व्यक्तीला दिलं तरी तुमचं एका दिवसात केवायसी होऊन जाईल आणि तुम्हाला जे काय योजनांचा लाभ असेल तो मिळून जाईल.
आता एक एक महत्त्वाचं आहे की तुम्ही फक्त केवायसीच करताय का एखादं ट्रान्झॅक्शन त्यांनी ते केलं पाहिजे?
ट्रान्झॅक्शन पण त्यांनी केलं पाहिजे किंवा ज्यांचे काही चार्जेस वगैरे असतील जुने पेंडिंग तर त्याबद्दल पण आपण वरती बोलायचं चालू आहे, तर ते पण आपण करून घेऊया. पण फक्त ते खातं त्यांनी जरी ॲक्टिवेट जरी करून ठेवलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही त्यांना. म्हणजे एकदा आधार कार्ड लिंक असलेले खातं जर ॲक्टिवेट झालं तर त्यांना त्या योजनांचा लाभ मिळू शकतो.